नवकेसरी न्यूजमध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, सत्य मांडणे हा जर गुन्हा तर करू आम्ही पुन्हा पुन्हा या सिद्धांतावर ठाम आहे. स्मार्ट मीटरच्या नावाखाली गोरगरिबांच्या टाळवालं लोणी खाणाऱ्या सरकाराच्या विरोधामध्ये आपण बघू शकतो या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष या ठिकाणी Prasad Salvi आहेत. त्याचबरोबर आपण साळवी या ठिकाणी आहेत, ऋषिकेश तायडे आहेत. खऱ्या अर्थानं स्मार्ट मीटर आपण जर पाहिलं तर ह्या स्मार्ट मीटरमुळं अनेक घरं, अनेक कुटुंब अंधारात जाण्याची शक्यता आहे आणि त्यामुळं कामगार पक्ष या ठिकाणी शेतकरी कामगार पक्ष एकवटलेला आहे. मी सर्वप्रथम साळवी साहेबांच्याकडे जातोय. साळवी साहेब, काय प्रश्न आहे आपला?
सगळ्यात पहिला अडाणी नावाचा राक्षस आपल्या प्रत्येक घराघर आता जाणार आहे आणि या अडाणीवर आशीर्वाद सन्माननीय देशाचे PM Narendra Modi साहेब, अमित शहा, आताचे महाराष्ट्राचे नवीन मुख्यमंत्री देवेंद्रजी, उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि त्यांच्या जोडीला अजून एक उपमुख्यमंत्री म्हणजे सन्मान्य अजितदादा पवार साहेब, यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने अडाणी आता स्मार्ट मीटर नावाचा एक मीटर जबरदस्ती घरोघर लावत आहे. पण तसा काही नियम नसतानाही ते जबरदस्ती लावण्याचं काम सरकारच्या आशीर्वादाने ते चाललेलं आहे. आणि त्याला MSEBचा पण MSEB त्यांच्याबरोबर फक्त MSEBला माहिती आहे ते जबरदस्ती करत नाही, पण त्यांना ते करायला लावत आहे.
नाही, पण हे नक्की स्मार्ट मीटर हे काय आहे, संकल्पना काय?
स्मार्ट मीटर म्हणजे जसा मोबाईलमध्ये जसं कार्ड असतं तसं आता स्मार्ट मीटरमध्ये कार्ड असणार. जेवढा आपला लाईटी त्यांचा एक हे असणार ती चार्ज म्हणजे जेवढा त्यांचा आपण ते भरलं जाणार बिल तेवढंच ते आपली लाईट आणि लाईट कापली जाणार. उदाहरण जसं आता आपल्याला बिल येतं 15 या 20 तारखेच्या मध्ये, त्याला आपल्याला एक मुद्दत भेटते 10 ते 15 दिवसाची, ती मुद्दत इकडे नसणार. त्यांचं भाडं किती असणार हे माहीत नाही. कदाचित आता कोणाला 500 रुपयाचं बिल येत असेल तेव्हा अडाणी त्या ह्या मीटरच्या स्मार्ट मीटरच्या नावाने तेव्हा 2-3 हजार रुपये येऊ शकतात.
साहेब, पण सर्वसामान्य कुटुंबातला एखादा व्यक्ती असेल किंवा त्याच्याकडं एमर्जन्सी पैसे नसतील किंवा मोबाईलमध्ये किंवा मोबाईल बंद झाला तर ही लोक अंधारात.
100% अंधारच राहणार. हे आता बघा, एक मोबाईलचा जर बंद झाला तर मोबाईल बंद, तसं हे मीटर आहे. आणि MSEB तेव्हा हात वर घेणार, बाबा आम्ही मीटर लावले नाही आहे, हे मीटर लावले सरकारने लावले आणि ह्या तिघांच्या आशीर्वादाने आता महाराष्ट्रात मीटर लावले जातात. त्यांना गरिबाशी काही संबंध नाही आहे. आता उदाहरण आपण कुठे उभे आहोत, हे आहे विधानसभा, हा कोपरी पाचपाखाडी विधानसभा आहे. सन्मान्य उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचा विधानसभा आहे. एकनाथ शिंदे साहेबांना 1 लाख लोकांनी 1 लाखाच्या वर मतदान केलेलं आहे. आज शिंदे साहेबांनी, मी तर शिंदे साहेबांना का बोलतो, आज ते करू शकतात, जी शासन निर्णय काढू शकतात की GR काढू शकतात की असा मीटर रद्द करण्याचा, पण आज 1 लाख जनतेच्या पाठीत त्यांनी खंजीरच खुपसलेला आहे. माझा त्यांच्यावर पुन्हा आरोप आहे.
आपण जे आरोप करताय तर हे स्मार्ट मीटर जी आहे अलीकडे निघालेले आहेत का गेल्या 5 वर्षापासून ही संकल्पना?
दिनांक 4 जुलै 2024ला सन्माननीय आताचे मुख्यमंत्री, तेव्हा उपमुख्यमंत्री होते, त्यांनी सांगितलं सर्वसामान्य ग्राहकांच्या घरात प्रीपेड मीटर बसवण्यात येणार नाही आणि गव्हर्नमेंटने असा एक हे काढलेला आहे.
मग हे लेखी आश्वासन दिले.
हे बघा,
आपण बघू शकतो सर्वसामान्य, आपण बघू शकतो ग्राहकांना स्मार्ट मीटर बसवले जाणार नाही असं लिहिलेलं असताना किंवा लेखी दिलेलं असताना मात्र वारंवार कशा प्रकारे संकल्पना बदलून पुन्हा नव्याने अशा प्रकारच्या घटना होत आहेत. त्यावर सर्वसामान्य गरीब कष्टकरी वर्गांच्या टाळूवरच्या ही लोणी कोण खाणार आहे, काय होणार आहे, नक्की काय घडणार आहे? खऱ्या अर्थाने इथल्या कष्टकरी गरिबांच्या मात्र भावनेचा या ठिकाणी बांध फुटलाय. ऋषिकेश तायडे माझ्याकडे. ऋषिकेश, काय वाटतंय तुला ह्या सगळ्या गोष्टीबद्दल?
आपण बघू शकतात की कशा प्रकारे हे एक प्रकारचं जनतेला मूर्ख बनवण्याचं काम करतात आहे. एकीकडे निवडणुकीच्या अगोदर लाडक्या बहिणींच्या योजने सांगून सांगून त्यांना 2100 रुपये त्यांना आता देण्याचं त्यांनी जे हे केलेलं आहे, आश्वासन दिलेलं आहे.
तायडे साहेब, पण लाडक्या बहिणींची इथं योजना सुरू आहे आणि राहिलेल्या महिलांचे बी पैसे मिळाले आहेत खात्यात, मग यावर आपला आरोप कसा आहे?
कसं आहे बघा, एकीकडे तुम्ही आता 2100 रुपये द्यायचे आणि नंतर हे स्मार्ट मीटर लावून त्यांच्याकडूनच ते पैसे परत वसूल करून घ्यायचं, हे एक प्रकारे यांनी ठाम मांडलेलं आहे. हे एक षडयंत्र त्यांनी रचलेलं आहे. एकीकडे तुम्ही लोकांना सांगतात की नाही बाबा आम्ही तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे देतो, दुसरीकडे लोकांना अंधारात घालणार.
ते मिळतात ना पण.
मग आता ते लोक त्याचप्रमाणे आता जर स्मार्ट मीटर लावल्याने जर पुढे जर ते अंधारात राहणार असतील तर त्याचा फायदा काय त्याला स्मार्ट मीटरचा?
पण आपण वापरतो तर त्याचं बिली भरणं अपेक्षित आहे.
मग त्याला आपल्याला मुद्दत भेटते ना. जर आपण जे बिल येतात आपल्याला 20 तारखेला समजा एक बिल येतं, त्यानंतर आपल्या 10 ते 15 दिवसाचा अवधी असतो एक भरण्यासाठी. इथे जर आज जर रिचार्ज जर तुमचा संपला, समजा आज 9 वाजता रात्री संपला आणि जर तुमच्या मोबाईलमध्ये बॅलन्स नसेल किंवा तुमच्या मोबाईलची जर बॅटरी लो असेल, तुम्ही कसं रिचार्ज करणार? म्हणजे ते तुम्ही तास 2 तास किंवा रात्र तुम्ही तशीच अंधारात काढणार. आता जे गोरगरीब लोक आहेत, जे गावाकडचे लोक आहेत, त्यांना ही गोष्ट जमणार आहे का? आणि एक प्रकारे ते जे MSEBचे जे लोक आहेत त्यांची पण त्या नोकरी याच्यामध्ये धोक्यामध्ये आहे. जे आज जिथे लाईट बिलचे पोचवतात ते किंवा मीटरचे फोटो काढतात, आज त्यांची पण त्या नोकरी धोक्यात आहे याच्यामुळे. आज तुम्ही कोणाकडे कंप्लेंट करायला जाणार? तुम्ही एक प्रकारचं हे प्रायव्हेटायझेशन झालं, तुम्ही कंप्लेंट कोणाकडे करणार? तुम्हाला डायरेक्ट रिचार्ज करायचं आहे. आज जसं तुम्ही टोरंटची अवस्था बघू शकतात की कसं तिथे त्यांनी बाउन्सर ठेवलेले आहे, त्याच प्रकारे उद्या अदानीचे पण लोक हेच करणार आहेत. पण नक्की मग सामान्यांनी नाही कोणाकडे मागावा. MSEB उद्या हात वरती करणार की आता आमच्या हातात नाहीये.
मग अदानीची घरं भरायसाठी होत आहे.
100% हे अदानीचं घरं भरण्याचंच काम हे महाराष्ट्राचे आज लाडके मुख्यमंत्री तसेच दोघे उपमुख्यमंत्री आणि देशाचे पंतप्रधान करत आहेत.
खऱ्या अर्थानं आरोप प्रत्यारोप काही असतील, पण मात्र खऱ्या अर्थानं स्मार्ट मीटरच्या नावाखाली ज्या पद्धतीनं चाललेलं आहे, अनेक गोरगरीब जनता उदरनिर्वाह करून आपला कुटुंबाचा उदरनिर्वाह चालणारी माणसं सुद्धा या स्मार्ट मीटरमुळे अनेक लोकांना अंधाराच्या काळकुटलं अंधारामध्ये बसावं लागणार आहे. खऱ्या अर्थाने ही संकल्पना जरी चांगली असली तरी मात्र त्या पाठीमागं खेडेगाव असेल, खेडोपाडे असतील, सर्व कष्टकरी राहणारा वर्ग असेल आणि अशा लोकांना मात्र ह्या गोष्टीच्या असह्य वेदना आणि त्रासाला सहन होणार लागणार आहे. आणि त्यामुळं